शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका जबरदस्त आणि महत्त्वाच्या खताबद्दल माहिती पाहतोय. हे खत तुम्ही तुमच्या कोणत्याही पिकांना वापरत असाल तर निश्चितच इतर खतांचा जो खर्च आहे पन्नास टक्क्याने कमी करून हे खत वापरून भरघोस असं रेकॉर्ड ब्रेक कोणत्याही पिकांचं आपण उत्पादन वाढवू शकतो. मग हे खत आहे तरी कोणतं, तर हे खत आहे पाटील बायोटेक कंपनीचं N P K Conso G दाणेदार. आता या खताची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया, पण हे आपण कोणत्या पिकांना देऊ शकतो. मग सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामध्ये कापूस पीक असेल, या कापूस पिकाला आपल्याला देतेवेळी पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये द्यायचंय प्रति एकरसाठी पंचवीस किलो याप्रमाणे. आता आपण कशा पद्धतीने द्यायचंय, कारण सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की इतर खतांचा पन्नास टक्के खर्च कमी करायचा आहे आणि हे खत त्यामध्ये द्यायचंय. मग कापसाला आपण पहिला खताचा डोस देतो वेळी दहा सव्वीस किंवा डी ए पी घेत असतो, एकरी दोन बॅग, तर घ्यायची एक बॅग आणि यामध्ये घ्यायचे आपल्याला N P K Conso G दाणेदार पाटील बायोटेक. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपण कोणतंही एन पी के खत घेत असतो. उदाहरण द्यायचं ठरलं बारा बत्तीस सोळा असेल किंवा दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा चौदा पस्तीस चौदा असेल, यामध्ये घ्यायचं आपल्याला N P K Conso Patil बायोटेकचं दाणेदार पंचवीस किलो याप्रमाणे आणि इतर खतं घ्यायची फक्त पन्नास किलो याप्रमाणे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण कांदा पिकाची आता देखील पुढे जाऊन लागवड करणार आहोत. कांदा पिकाला आपण बेसल डोसमध्ये देऊ शकतो किंवा पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये देऊ शकतो. सोयाबीन पिकाला देखील खत व्यवस्थापन भरपूर शेतकरी करतात लागवड झाल्यानंतर, तर तुम्ही कोणत्याही एन पी के खतासोबत देऊ शकता पाटील बायोटेकचं N P K Conso G. आता ह्या खताबद्दल सविस्तर तुम्हाला माहिती सांगायची झाली तर यामध्ये आहे तीनशे करोडपेक्षा जास्त जीवाणू बॅक्टेरिया. म्हणजे हे काय करतं की इन्स्टंट ही खत आहे तर ही लागू करण्याचं काम करतं. जमिनीमध्ये जी अस्थिर स्वरूपात पडलेली खतं आहे ही स्थिर स्वरूपात आणण्याचं काम करतं आणि ताबडतोब आपल्या पिकांना लागू करण्याचं काम करतं. म्हणजेच काय, N P K Conso दाणेदार तुम्ही कोणत्याही पिकामध्ये खत व्यवस्थापनामध्ये वापरत असाल तर आहे ती खतं तर लागू पडतील, पण जमिनीमध्ये देखील पडलेली सूक्ष्म अन्नद्रव्य इतर खतं ही देखील अपटेक करण्याचं काम करून तुमच्या पिकांच्या मुळ्यांना लागून पुढे जाऊन तुमच्या पिकांचं भरघोस उत्पादन वाढवण्यासाठी जास्त प्रमाणे काम करतील. आता शेतकरी मित्रांनो, हे खत आहे तर हे मी तुम्हाला इन्स्टंट लागू कसं पडतं तर हे एका व्हिडिओ स्वरूपात हे तुमच्या समोर मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपण गोंद फोडलेले आहे आणि यामधून काढलेलं आहे खत, तर पाहू शकताय मी अशा पद्धतीने खत घेतलेलं आहे, हे पाहू शकताय आणि ह्यामध्ये अशा पद्धतीने टाकतोय, पाहू शकताय तुम्ही.
इन्स्टंट तुमच्या पिकाला हे लागू पडलेला पडला असणार आहे, कारण या बघा लगेच हे विरघळण्याचं देखील काम चालू आहे. आता शेतकरी मित्रांनो, हे विरघळत आहे एकदम शून्य सेकंदामध्ये तर विरघळणार आहे. पण आता हे खत तुम्हाला घ्यायचे असल्यास कशा पद्धतीने घ्याल? आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन दाखवू शकता. त्यांच्याकडे उपलब्ध नसेल तर ते उपलब्ध करून देतील. तुम्ही तुमच्या शेतामधील कोणतंही पीक असू द्या, या पिकांचं भरघोस उत्पादन वाढवायचं असल्यास वापरायचं आहे आपल्याला पाटील बायोटेकचं brand N P K Conso G granule. ही माहिती आवडली अशाच नवीन नवीन माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.